मित्रांनो, महाराष्ट्राच्या आणि खास करून शिवसेनेच्या एकूण राजकारणामधील आनंद दिघे हे नाव अतिशय महत्त्वाचं नाव आहे. त्यांना धर्मवीर ही उपाधी दिलेली जनतेने होती आणि मग आनंद दिघे हे ठाण्याचे जिल्हा प्रमुख होते. आनंद दिघे हे भाजपाईंना पायाजवळ देखील उभा करीत नव्हते आणि भाजपचा कमालीचा द्वेष करणारे, भाजपला दरवाजाच्या बाहेर ठेवणारे म्हणून आनंद दिघेंची ओळख होती. आणि फक्त एवढीच होती का, तर अजिबात नाही. चुकीला माफी नाही अशा पद्धतीने त्यांच्याकडे न्याय होता. जनसामान्यांसाठी दिवस रात्र ते झगडत असायचे आणि प्रत्येक पीडिताला त्याचा हक्क कसा मिळेल यासाठी आनंद दिघे यांनी शिवसेनेच्या माध्यमामधून आपली संपूर्ण हयात ही खर्ची घातली. साधारण 2001 साली एका अपघातामध्ये ते आपल्यामधून दुर्दैवाने अगदी कमी वयामध्येच निघून गेले. आणि मग 2001 ते 2023 या दरम्यानच्या काळामध्ये अनेकदा आनंद दिघे यांच्या मृत्यूबाबत अनेक दावे प्रतिदावे करण्यात आले, मतांतरे झाली आणि वेगवेगळे आरोप, सनसनाटी आरोप या काळामध्ये झाल्याचं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि मग नुकताच धर्मवीर 2, म्हणजे धर्मवीर 1 हा पूर्वी आला होता, आत्ता नुकताच धर्मवीर 2 हा चित्रपट आलेला आहे. मी काही पाहिला नाही, परंतु ज्यांनी पाहिला आहे तर ते असं म्हणतात की एकनाथ शिंदेंनी स्वतःची इमेज चमकवण्यासाठी आनंद दिघेंचा आधार घेऊन हा सिनेमा बनवल्याचं दिसत आहे. मग झगामगा आणि मलाच बघा अशा पद्धतीने एकनाथ शिंदेंनी हा सिनेमा बनवला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि मग नुकतंच शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट, जे सध्या शिंदे गटामध्ये नाराज आहेत, त्यांना मंत्रिपदाने हुलकावणी दिली आहे आणि महामंडळावर त्यांना समाधान मानावं लागलं आहे. यांनी आनंद दिघेंच्या मृत्यूबाबत एक खळबळजनक असं वक्तव्य केलेलं आहे. मग सुरुवातीला पाहू की संजय शिरसाट नक्की काय म्हणाले, त्यावर आधारित संजय शिरसाटांना आपण महत्त्वाचे 5 प्रश्न पटपट विचारू आणि शेवटी आनंद दिघे यांच्या मृत्यूचं गूढ उकलणारा एक व्हिडिओ पुरावा पाहून हा व्हिडिओ संपवणार आहोत. पहा मग संजय शिरसाट नक्की काय म्हणाले आहेत.
आनंद दिघे यांना मारलं गेलं हे संपूर्ण ठाणे जिल्हा जाणतो असं खळबळजनक वक्तव्य शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी केलं. सकाळी ठणठणीत असलेले दिघे दुपारी वारले कसे असा सवालही त्यांनी विचारला. दिघेंच्या डोक्याला मार लागला होता का? डिस्चार्ज देण्याची वेळ आली तेव्हा अचानक अटॅक आल्याचं का दाखवलं असे सवाल त्यांनी उपस्थित केले.
तर मग मित्रांनो, आत्ताच आपण ऐकलं असेल की आनंद दिघे यांच्या मृत्यूबाबत संजय शिरसाट हे खळबळजनक दावे करत आहेत आणि याला ते हवाला देत आहेत ते ठाण्यामधील ज्येष्ठ नागरिकांचा, जनतेचा.
मग मित्रांनो, यामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न असा की कुठंतरी टपरीवर किंवा चहाच्या दुकानावर अशी आनंद दिघेंच्या मृत्यूबाबत चर्चा होत असताना दबक्या आवाजात मी देखील अनेक वर्षे ऐकलेली आहे. परंतु हे जे माध्यम आलेलं आहे, वृत्तवाहिन्या आलेल्या आहेत, तेव्हापासून सनसनाटी तयार करण्याची जास्त नेत्यांना सवय लागल्याचं आपण पाहिलेलं आहे. आणि मग जो पहिला प्रश्न आहे तो असा आहे की 2019 निवडणुकीच्या आधी नारायण राणेंच्या एका मुलाने अशाच पद्धतीचे आरोप केले होते आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीआधी शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट हे देखील अशाच प्रकारचे आरोप करत आहेत. मग प्रश्न पडतो की निवडणुकीच्या आधीच अशा पद्धतीचे आरोप का केले जातात? मग मधल्या काळी हे काही गोधड्या घेऊन झोपलेले असतात का? साहजिक आहे ना प्रश्न उपस्थित होणं. यामधील दुसरा महत्त्वाचा प्रश्न की 2019 निवडणुकीआधी राणे भाजप सोबत गेले, भाजपमध्ये गेले आणि मग नारायण राणेच्या मुलाने आरोप केले आणि मग 2-2.5 वर्षापूर्वी शिंदे हे भाजप सोबत गेले आणि मग संजय शिरसाटांनी निवडणुकीच्या तोंडावर हे आरोप केले. मग अशा पद्धतीने भाजप सोबत गेल्यावरच हे आरोप नक्की का करतात किंवा भाजपमध्ये गेल्यावरच आरोप का करतात? भाजपवाले ठरवून यांना आरोप करायला लावतात का, असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. कारण भाजपांना पाहुण्याच्या काठीने साप मारण्याची खूप सवय आहे. भाजपवाल्यांकडं त्यांचं कोणतंही महत्त्वाचं नेतृत्व नाही. त्यांचे जे संघाचे हेडगेवार असतील किंवा गोळवलकर असतील त्यांना विशेष समाज मान्यता नाही ना, त्यांचे फोटो घेऊन हे कुठं मतं मागू शकतात. मग हे काय करतात तर जे पूर्वीचे महात्मे आहेत किंवा जे महापुरुष आहेत तर त्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र हे भाजपाई रचतात आणि त्यासाठी मग अन्य लोकांचा वापर करणं, IT सेलचा वापर करणं, वृत्तवाहिन्यांचा वापर करणं, सनसनाटी आरोप करणं, अशा पद्धतीचा यांचा अजेंडा चालत असतो. मग महात्मा गांधींवर आरोप करणार, पंडित नेहरूंवर आरोप करणार, मग बाळासाहेबांकडे बोट जाईल अशा पद्धतीचे आरोप करणार आणि दुसरीकडे म्हणायचं आमच्यासाठी बाळासाहेब खूप महत्त्वाचे आहेत, खूप वंदनीय आहेत. मग मित्रांनो, यामध्ये तिसरा महत्त्वाचा प्रश्न की संजय शिरसाट यांचा रोख हा नक्की कोणाकडे आहे? संजय शिरसाट हे एकनाथ शिंदेच्या माध्यमामधून भाजपच्या वळचणीला जाऊन थेट बाळासाहेबांवर आरोप करत आहेत का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आणि जर ते तसा आरोप करत असतील तर मग एकनाथ शिंदे आणि त्यांच्या संपूर्ण शिंदे गटाला बाळासाहेबांचं नाव घ्यायचा अधिकार आहे का, असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. यामध्ये चौथा महत्त्वाचा प्रश्न, जर संजय शिरसाट यांचा रोख हा बाळासाहेबांकडे नसेल तर मग ठाण्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे यांच्या जाण्यामुळे सर्वात जास्त लाभ नक्की कोणाला झाला, मग त्याच्याकडे संजय शिरसाट यांचा रोख आहे का? कारण संजय शिरसाटांच्या या आरोपानंतर केदार दिघे यांनी जी प्रतिक्रिया दिली ती अतिशय बोलकी आहे की केदार दिघे म्हणतात की मंत्रिपदाने हुलकावणी दिल्यामुळे मग नाराज होऊन संजय शिरसाट हे एकनाथ शिंदेंवर आरोप करत आहेत का? मग माझा थेट प्रश्न तोच आहे जो केदार दिघेंनी उपस्थित केलेला आहे की संजय शिरसाट जर बाळासाहेबांकडे रोख नसेल तर मग एकनाथ शिंदेकडे या आरोपांचा रोख आहे का? यामध्ये पाचवा शेवटचा महत्त्वाचा प्रश्न असा की 2001ला आनंद दिघे आपल्यामधून दुर्दैवाने निघून गेले, मग 2001 ते 2024 तब्बल 23 वर्ष संजय शिरसाट शांत का राहिले? महत्त्वाचा प्रश्न आहे ना. आणि मग शांत राहिले, मग साधारण 2-2.5 वर्षापूर्वी शिवसेनेमधून फुटून ते बाजूला गेले होते, मग आरोप करायचेच होते एवढंच त्यांना माहिती आहे, एवढंच तिकडच्या कोण ज्येष्ठ नागरिकांमध्ये ठाण्यामध्ये दबक्या आवाजात चर्चा आहे. तर मग आनंद दिघे यांना न्याय मिळवून देण्यासाठी मग इतके वर्ष संजय शिरसाटांनी प्रयत्न का केले नाही? प्रत्यक्षदर्शी कोणी समोर का आणला नाही? काही पुरावे का जमा केले नाही? आणि मग आनंद दिघेंचे पुतणे केदार दिघे यांनी देखील यावर प्रतिदावा करत असताना ते म्हणाले की संजय शिरसाटांनी पुरावे आणावेत, मी स्वतः यावर केस दाखल करेन. मग संजय शिरसाटांचं काम आहे सनसनाटी करण्यापेक्षा थेटपणे प्रत्यक्षदर्शी समोर आणावा किंवा मग पुरावे समोर आणावेत आणि पुराव्या निशी बोलावं. आणि मग जर काहीच पुरावे नसतील तर मग ज्या पद्धतीने 2019ला राणेंच्या मुलाने आरोप केले आणि शांत बसला, तसंच मग आता 2024ला निवडणुकीच्या आधी संजय शिरसाट हे आरोप करून शांत बसणार आहेत का? कारण मुख्यमंत्री त्यांचे आहेत. मग एक चौकशी समिती नेमावी आणि दूध का दूध पाणी का पाणी करून टाकावं. मीडियामध्ये बाईट द्यायची काय गरज आहे? कोणालाही कळतं, तुम्हाला मला कळतं ना, मीडियात बाईटच देऊ नये हा निव्वळ मूर्खपणा आहे. आणि त्यांनी थेट एकनाथ शिंदेंना सांगून चौकशी समितीची स्थापना करावी.
आणि मग हे जे 5 प्रश्न आहेत हे महत्त्वाचे आहेत. आणि मग आता आपण पाहूया की आनंद दिघे यांच्या मृत्यूचं गूढ उकलणारा भाजपच्याच एका नेत्याचा हा व्हिडिओ पुरावा पहा.
मुख्यतः जर पुन्हा आरोप झाले तर मग दिघे प्रकरण बाहेर निघणार का? दिघेंचं जे प्रकरण होतं, जे गेल्या काळामध्ये निलेश राणेंनी बाहेर काढलं, ठाण्यातल्या शिवसेनेचे माजी नेते, तर त्यांची जे निधन किंवा हत्या हा जो प्रश्न उपस्थित झाला त्याच्यावरचा पडदा उठणार का? आणि राणे त्या काळात वरिष्ठ नेते होते सेनेचे, तर तुम्ही त्यावरचा पडदा काढणार का?
त्या खरं म्हणजे विनाकारण मी चुकीच्या गोष्टीची साथ करणार नाही. दिघेंचा मृत्यू कोणी मारून झालेला नाहीये, कारण दिघेंना त्यावेळेला शेवटचा भेटणारा मी होतो. मी तिथून निघाल्यानंतर काही क्षणातच त्यांचा प्राण गेलेला आहे. ते मी जेव्हा गेलो होते त्यांची परिस्थिती अतिशय गंभीर होती आणि डॉक्टर फार प्रयत्न करत होते. मी बाहेर येऊन बाळासाहेबांना फोन केला आणि साहेबांना सांगितलं, साहेब काही करा, नीतू मानकेंना इकडे पाठवा, की नीतू मानके जरा आले तर काही करू शकतील. हे मी बाहेर येताच साहेबांना सांगितलं, साहेबांनी नीतू मानकेला सांगितलं, मानके माझ्याशी बोलले, पण मला वाटतं नीतू मानके यायच्या अगोदर दिघे गेलेले होते. या गोष्टी वास्तव आहे. आता हे सगळ्याला सांगत बसलो नाही मी, पण जे काही आरोप आणि जे काही चाललंय त्या तथ्य असं मला वाटत नाही, त्यामुळे मी सहमत नाही त्या ह्याच्याशी.
मग असं मानून चालायचं की नारायण नारायण राणेंकडून या पूर्ण प्रकरणावर, म्हणजे दिघे मृत्यू प्रकरणावर जे आरोप प्रत्यारोप सुरू आहे यावर पडदा पडला आता?
पडला.
यानंतर या विषयात कोणतीही चर्चा नाही,
कोणतीही चर्चा होणार नाही आणि तो आरोप करायची गरज नाही. मी निलेशला ही वास्तव जे आहे याच्यातलं ते मी सांगेन.
मग मित्रांनो, आत्ताच आपण ऐकलं असेल की भाजपचे खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे हे स्वतः त्या काळामध्ये शिवसेनेमध्ये होते आणि ते स्वतः आनंद दिघे यांच्या मृत्यूबाबत काय सांगत आहेत. आनंद दिघेंना दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये शेवटचे भेटणारे नारायण राणे हेच होते असं ते स्वतःच सांगत आहेत. आणि मग एकंदरीत पूर्वी 2019 पूर्वी आरोप केलेले निलेश राणे असतील किंवा आत्ताचे आरोप करणारे संजय शिरसाट असतील, या दोघांच्याही तोंडामध्ये सनसनीत चपराक लगावणारी प्रतिक्रिया ही नारायण राणे यांनी दिलेली आहे. आणि नारायण राणे हे त्यावेळी ज्येष्ठ होते, त्यावेळी माजी मुख्यमंत्री होते, मातोश्रीच्या जवळचे होते, बाळासाहेबांच्या जवळचे होते. आणि जर नारायण राणे असं म्हणत असतील तर मग 2001 साली संजय शिरसाट नक्की कुठे होते, काय होते, कसे होते, त्यांची पोच ही कुठपर्यंत होती, शिवसेनेमध्ये त्यांचं स्थान काय होतं, हे सर्व आपली पायरी संजय शिरसाट यांनी ओळखावी, नारायण राणेंचं ऐकावं आणि अशा प्रकारचे खळबळजनक दावे करत असताना तोंडावर आपटून तोंड सुजवून घेण्याची वेळ येणार नाही अशी विधानं त्यांनी भविष्यात करावी. भाजपच्या इशाऱ्यावर किरीट सोमय्यांनी ज्या पद्धतीने आरोप केले, भुंकले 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 आणि शेवटी किरीटवर पश्चाताप करण्याची वेळ आता आलेली आहे. मग तसेच जर भाजपच्या इशाऱ्यावर जर संजय शिरसाट आरोप करणार असतील तर भविष्यामध्ये संजय शिरसाटला देखील पश्चातापाशिवाय काहीही हाती लागणार नाही. जसं 2019ला निलेश राणेने आरोप केल्यानंतर देखील उद्धव ठाकरे यांचं काही वाकडं झालं नव्हतं, तसंच संजय शिरसाटांच्या या आरोपांनी देखील उद्धव ठाकरे आणि मूळ शिवसेनेचं काहीही वाकडं होणार नाही याबाबत मला खात्री आहे. बाकी तुम्ही जनता सुज्ञ आहात आणि हे सर्व व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच आहे की भाजपचं जे पडद्यामागचं राजकारण आहे, पडद्यामागून महापुरुषांना बदनाम करण्याचं जे राजकारण आहे तर हे उघडं पाडणं आणि तुम्ही आणि आम्ही मिळून चिडून जाऊन मग जर असे वक्तव्य हे करणार असतील तर मग शिंदे गट, भाजपा आणि अजित पवार यांचे षडयंत्र उघडं पडलं म्हणून 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या भाजपच्या महायुतीला गाडण्याचं आणि पाडण्याचं काम तुम्हाला आणि मला मिळून करावं लागेल. महाराष्ट्रावर प्रेम करणाऱ्या जनतेला करावं लागेल, छत्रपती शिवरायांवर प्रेम करणाऱ्या जनतेला करावं लागेल आणि विशेष करून बाळासाहेबांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक जनतेला, प्रत्येक पदाधिकाऱ्याला, प्रत्येक मतदाराला आता महायुतीला गाडावंच लागेल. हाच निश्चय करून माझे हे मुद्दे आहेत. याबाबत तुमचं नक्की काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा की जय बाळासाहेब. आजच्या पुरतं एवढं थांबतो. धन्यवाद.